या महाराष्ट्राचा आराध्य दैवत, ज्यांच्या कल्पक बुद्धिमत्तेनं व थोर पराक्रमानं या महाराष्ट्राची भूमी पतित पावन झाली, ज्यांच्या सिंह गर्जनेनं अख्खं हिंदवी स्वराज्य पेटून उठलं, ज्यांच्या घोडदौडीपुढे सर्व सह्याद्रीचे कडे नतमस्तक झाले, ज्यांच्या दीप तेजानं स्वराज्याचं तोरण दारोदारी दैदिप्यमान झालं, अशा त्या श्रीमंत योग्यांना, शिवछत्रपतींना आमचा मानाचा मुजरा. झाले बहु, होतील बहु, परंतु या समा मृत्यूला आव्हान तू, संस्कृतीचा मान तू आणि अमुचा अभिमान तू. तव शौर्याचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, तव तेजातील एक किरण दे, जीवनातला एक क्षण दे, क्षण दे.
शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला, दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला, अरुणोदय झाला. शिवप्रभूंची नजर फिरे अन उठे मुलुख सारा, दिशा दिशा बेदीत धावल्या खडकांच्या द्वारा. हे तुफान स्वातंत्र्याचे,
हे उधाण अभिमानाचे,
हे वादळ उग्र विजांचे, काळोखांचे तट कोसळले, चिरा चिरा ढळल्या. दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला, अरुणोदय झाला, अरुणोदय झाला. कडे कपारी घुमू लागले विजयाचे गान, जळल्या रानातून उमलले पुन्हा नवे प्राण. रायगडावर हर्ष दाटला, रायगडावर हर्ष दाटला, घडा चौघडा झडे, शिंगाच्या ललकारीवरती भगवा झेंडा उडे. शिवराय भाग्य देशाचे,
हे संजीवन प्राणाचे,
हे रूप शक्ती युक्तीचे, हा तेजाचा झोत उफाळून सृष्टीतून आला. दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला.
अरुणोदय झाला, अरुणोदय झाला.
गंगा सिंधू यमुना गोदा कलशातून आल्या.
शिवरायाला स्नान घालुनी धन्य धन्य झाला.
धीमी पाऊले टाकीत येता आ, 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 धीमी पाऊले टाकीत येता रुद्राचा अवतार. अधीर हृदयातून उमटला हर्षी जय जयकार.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपतींचा जय हो.
श्री जगदंबेचा जय हो.
या भरतभूमीचा जय हो. जय जयकारातुनी उजळल्या शतकांच्या माला. दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला. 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 अरुणोदय झाला.